शिवसैनिकांना ललकारलंय की खऱ्या आईचं दूध प्यायला असेल तर या, तर आम्ही 100% सर्वजण खऱ्या आईचं दूध प्यायलेलो आहोत आणि 100% आम्ही तिथे येतोय. मला असं कळतंय की त्या कार्यक्रमामध्ये ह्यांनी बाहेरून हत्यारं पण आणलेत की त्या हत्यारांचा वापर करून हल्ले करण्याच्या दृष्टिकोनातून ह्यांचा हा प्रयोग आहे.
दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी होणारा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तसेच पदाधिकारी यांनी या कार्यक्रमात जाऊन निषेध आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिला असून यावेळी आमदार भरत गोगावले व त्यांचे पुत्र विकास गोगावले यांचे देखील चॅलेंज तसेच आव्हान आमच्या शिवसैनिकांनी स्वीकारलेले असताना खऱ्या आईचे दूध प्यायलो बोलणारे व चॅलेंज देणारे आणि स्वतः बलवान समजणारे आता पोलिसांचा आधार घेऊन आमच्या घरांवर पोलिसांना नोटिसा घेऊन पाठवणाऱ्या आमदार पितापुत्राचे आता आम्हाला शंका येत असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख अनिल नवगडे यांनी आपल्या कार्यालयात पत्रकारांजवळ बोलताना सांगितले.
पहिल्यांदा सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मी तमाम रायगड जिल्ह्यातल्या जनतेला आवाहन करतो, महाडमध्ये झालेल्या जो निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जो आमदार भरतशेठ गोगावले यांनी बाळासाहेबांबद्दल जे अपशब्द वापरले, अवमानित केलं, त्यासाठी निषेधार्थ मोर्चा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी काढलं आणि त्याच्यामध्ये जो काय प्रकार पोलिसांच्या सहकार्यातून शिंदे गटातील लोकांनी जो काय पदाधिकाऱ्यांनी आणि लोकांनी जो काय प्रकार केला आणि तिथे आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं एकच होतं की आपण बाळासाहेबांचे विचार घेऊन गेलात असं सातत्याने, म्हणून आम्ही पक्ष फोडला, म्हणून आम्ही पक्षातून गेलो. आणि ज्या बाळासाहेबांचे विचारच आपल्याला माहिती नाहीत, जेव्हा एका पत्रकारांनी आपल्याला प्रश्न केला की आत्ता जर बाळासाहेब इथं जर असते तर बाळासाहेबांचे विचार काय असते, तर आपण त्याच्यामध्ये उत्तर दिलं, आमदार महोदयांनी उत्तर दिलं की तुझ्यासारखा एखादा पत्रकार वरती पाठवायला लागेल.
हे बोलणं म्हणजे बाळासाहेबांचा अवमान नाही का? आणि त्याचा जाब विचारण्यासाठी, निषेध करण्यासाठी चौकामध्ये जेव्हा माझे शिवसैनिक जमले होते, त्यांच्याशी पोलिसांच्या माध्यमातून थोडीशी धतिंगिरी करून आणि त्याच्यामध्ये 2 दिवसानंतर आमदारांच्या पुत्रांनी सांगितलं, विकास गोगावलेंनी सांगितलं की मी स्वतः तिथं होतो. जर विकास गोगावले स्वतः तिथं होते, मग पोलिसांनी आज तगायत विकास गोगावलेंनी हा जाणून बुजून घडून आणलेली दहशत आणि विकास गोगावले आज तगायत का गुन्हा दाखल केला नाही, हा खऱ्या अर्थाने आमचा सर्वांचा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर वारंवार उद्धव बाळासाहेब पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वारंवार चॅलेंज देणे, आव्हान देणं. त्यानंतर विकास गोगावलेंनी सांगितलं, खऱ्या आईचं दूध प्यायला असाल तर फक्त तुम्ही येऊन दाखवा, मग तुम्ही परत कसे सरळ जाता ते आम्ही बघतो. त्यानंतर आमच्या गजानन अधिकाऱ्यांनी, आमचे तालुका प्रमुख गजानन अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आव्हान हे स्वीकारलं की आम्ही खऱ्या आईचं दूध प्यायलो आहोत, आम्ही 100% तिथं येणार आणि येऊन दाखवणार. आणि तशा पद्धतीत 10,000हून अधिक लोक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक लोणेरमध्ये धडकणार होते आणि धडकून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काळे झेंडे दाखवून एक जाहीर निषेध करणार होते. आणि आज सकाळपासून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून एकूण एक पदाधिकाऱ्यांना नोटीस लावण्यात आले आणि त्या नोटिसीमध्ये म्हणतायत की आपण 2 वाजता जामीनदार घेऊन या. अरे पण गुन्हा पदाधिकाऱ्यांनी काय केलंय आणि मग कशासाठी तुम्ही जामीन मागता? आज एकीकडे तुम्ही आव्हान करता की तुम्ही तिथे येऊन दाखवा, आम्ही तुमचा आव्हान स्वीकारलेला आहे, तुम्ही पेपरमध्ये बोलता, तुम्ही फक्त या, आणि आम्ही आव्हान स्वीकारलं, आम्ही कुठे चिथवण्याच्या गोष्टी करतोय? पण तुम्हाला जाणून बुजून तिथं भानगडी कशा होतील ह्या दृष्टिकोनातून आज भरत शेठ आणि त्यांचे पुत्र जाणून बुजून आव्हान करून तिथं चॅलेंज देऊन आणि एका साईडनी पोलिसांचा दडपण, पोलिसांचा दडपशाही वापरून जर तुम्ही करत असाल तर आम्हाला पण शंका तुमच्याबद्दल वाटायला लागली. आम्ही आज तुमचं आव्हान स्वीकारलं आहे की आम्ही तिथं कुठल्याही परिस्थितीत येणार, तुम्हाला जी काय कारवाई करायची ती करा. कारण की आम्ही शिवाजी महाराजांचा जो अवमान झाला आहे, जो आमच्या महिलेला शिवाजी महाराजांना हार घालण्यासाठी ती 10 वेळा पोलिसांकडे कार्यकर्त्यांकडे ती त्यांना विनंती करत होती की मला फक्त शिवाजी महाराजांना हार घालायचा आहे आणि हार घालून आमचे सर्व शिवसैनिक तिथना निषेधार्थ हे करून निघणार होते. परंतु तिथेही त्यांचा अवमान, बाळासाहेबांचा अवमान असे सातत्याने करून आणि नंतर विकास गोगावले चॅलेंज देत आहेत की खऱ्या आईचं दूध प्यायला असाल तर तिथं येऊन दाखवा. म्हणजे आज देशामध्ये, आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची हे राहिलं आहे का असा मोठा प्रश्न आहे. आम्ही आंदोलन करतोय, त्या दिवशी जरी आंदोलन केलं, हे आंदोलन आम्ही शांततेच्या मार्गात करणार, उद्याही आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत. परंतु प्रशासन आणि पोलीस प्रशासन, आज आम्हा सर्वांना पोलिसांच्या नोटीस आल्या आहेत आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून आणि आजच्याच तुम्ही जामीन तिथे द्यायला या. आणि अशा जर घाबरून हे शिंदेगट इकडं आव्हान करतोय आणि इकडं पोलिसांना प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या पाठीशी लावणं म्हणजे समोर लोकांना दाखवायचं की आम्ही किती बलवंशी आहे, आम्ही काय आहोत. आणि आज खऱ्या अर्थाने शिवसैनिक तिथे येणार म्हटल्यानंतर सकाळी 6 वाजल्यापासून प्रत्येकाच्या घरासमोर 8-8, 9-9 पोलीस पाठवून घरामध्ये वातावरण दूषित करण्यासाठी जे काही ह्या महाराष्ट्र शासनाने लावलं आहे त्याला आम्ही कुठेही भीक घालणार नाही. 100% आम्ही या आंदोलनामध्ये तो आंदोलनाला निषेध करण्यासाठी आणि बाळासाहेबांचा अवमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आणि शिवसैनिकांना ललकारलंय की खऱ्या आईचं दूध प्यायला असेल तर या, तर आम्ही 100% सर्वजण खऱ्या आईचं दूध प्यायलेलो आहोत आणि 100% आम्ही तिथे येतोय. जे काय पोलीस प्रशासन आम्हाला विनंती आहे, आम्हाला कुठेही तुमच्या याच्यामध्ये गाळबोट लावायचं नाही, पण ह्याच्यामध्ये त्यांना जर सहकार्य करत असाल तर आम्हाला ते कदापि मान्य होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये विकास गोगावले आणि आज कोणतरी एक त्यांचा युवा सेनेचा कोणतरी पदाधिकारी काहीतरी बोललंय की हिंमत असं येऊन दाखवा, तर आमच्यात हिंमत आहे. आणि कुठला भंडारा आणि कुठलं काय जे घालता का कुठलं प्रसाद आम्हाला देता का काही तुम्ही वस्तू, मला असं कळतंय की त्या कार्यक्रमामध्ये ह्यांनी बाहेरून हत्यारं पण आणलेत की त्या हत्यारांचा वापर करून हल्ले करण्याच्या दृष्टिकोनातून ह्यांचा हा प्रयोग आहे. आणि ह्या जनतेच्या ह्याच्यामध्ये जेणेकरून ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ला करायचा हेतू आहे असं माझ्या मनामध्ये वाटते. परंतु ह्या सर्वाला जबाबदार उद्या पोलीस प्रशासन असेल, एवढंच याच निमित्ताने आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.